नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण Dynamic Krushi Model अंतर्गत केळी पिकाचे जे खत व्यवस्थापन केलेलं आहे तर त्याची मुलाखत घेण्यासाठी इथं आलेलो आहे. तर साहेब, तुमचं नाव सांगा.
नामदेव दत्ता मेत्रे.
तुमचं गाव?
जवळाणी.
अं, तालुका?
अं, Dharashiv.
तालुका
तालुका परांडा.
जिल्हा Dharashiv.
Dharashiv.
तर आता हे जे तुमचं केळीचं जे पीक आहे तर याला आपल्या मॉडेल अंतर्गत ड्रेंचिंग तुम्ही केलेल्या होत्या, बरोबर?
हम्म.
तर सर्वप्रथम तुम्ही या केळी पिकाला कोणती ड्रेंचिंग घेतली होती?
शानदार.
शानदार.
Dynamic power.
Dynamic power.
Boost.
Boost नाही, बूस्ट दुसऱ्याला झाला नाही का? त्याला मला वाटतं आपलं ब्रावो झालं असेल आणि चौदा अठ्ठेचाळीस.
हा काय? हा, ब्रावो. चौदा अठ्ठेचाळीस.
आणि दुसऱ्या ड्रेंचिंगला?
दुसऱ्या ड्रेसिंगला वीस वीस.
इजिप्त केमचं इजिप्त वीस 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 बूस्ट.
हा, एजिकेमचं वीस वीस. हा, बूस्ट.
आणि तिसरं?
तिसरं तिसरं सिल्ड.
तर अं, समजा आता ज- जेव्हा पहिली तुम्ही ड्रेंचिंग घेतली तर त्याच्यानंतर ना केळीमध्ये काय फरक जाणवला?
फरक म्हणजे पानं आपलं वाढ भरपूर झाली, काळोखी आली.
हा.
हा, पानं मोठी झाली जरा.
आणि अं, दुसऱ्या ड्रेंचिंग नंतर ना?
दुसऱ्या ड्रेसिंगला बुंदा मजबूत झाला, म्हणजे मोठा झाला.
बुंदा मजबूत झाला. बरं, आता हे जे आपलं इजिप्त फ्लेक्स आहे वीस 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 egyptchem कंपनीचं, त्याचा रिझल्ट कसा वाटतोय तुम्हाला की अं, ब- आपला जो पोगा होता तो पण बाहेर चांगला पडला,
हम्म. हा हा. नाही, रिझल्ट भारी. हा, पोगा बी फास्ट मध्ये बाहेर पडते, काळोखी दिसते.
काळोखी दिसते.
हा.
आणि इतर खतांपेक्षा त्याचा रिझल्ट फास्ट वाटतोय का?
ना, फास्ट आहे ना.
फास्ट आहे का नाही? म्हणजे बाकी पण कंपन्यांची वॉटर सोल्युबल खतं आहेत, पण त्याच्यापेक्षा याचा रिझल्ट जरा उजवा.
हम्म. आहेत की. हा, रिझल्ट फास्ट आहे.
आणि जे आपलं indichem कंपनीचं तुम्ही याला डायनॅमिक पॉवर वापरलंय, परत बूस्ट वापरलंय, हे टॉनिक कशी वाटते तुम्हाला?
हा, वापरलंय. टॉनिक भारी आहेत की.
टॉनिक भारी आहेत का नाही?
हा, भारी.
म्हणजे रिझल्ट पण क्विक मध्ये आहे आणि व- जे तुम्हाला जशी वाढ पाहिजे होती त्या पद्धतीने वाढ पण झाली.
हा, रिझल्ट फास्ट आहेत त्याचे. तशी त्या पद्धतीने मिळली.
तर ही औषधं तुम्ही कोणाकडून घेतली होती?
बालाजी वाघमारे.
बालाजी वाघमारे, आपले लोकसेवा ॲग्रो एजन्सीजवाले.
आणि लोकसेवा ॲग्रो.
काय वाटतंय त्यांचं, कसं आहे मार्गदर्शन केळीचं?
नाही, त्यांचं मार्गदर्शन एक नंबर.
मार्गदर्शन एक नंबर.
हा हा, टायमिंगला येत्यात, सांगत्यात हे वापरा, हे करा, म्हणजे बरोबर त्यांचं मार्गदर्शन.
तुम्हाला वेळोवेळी इथं येऊन काय गाईड केलं? हा, आम्ही जे अधिकृत विक्रेते आमचे नेमले तुमच्या भागामध्ये ते हा- योग्य आहेत?
हम्म. नाही, योग्य ते योग्य.
योग्य आहेत ना?
हम्म.
बाकी शेतकऱ्यांना काय वाटतं की ही इंडिकेमची egyptchemची खतं त्यांनी औषधं वापरली पाहिजेत?
नाही, वापरली पाहिजे ते, रिझल्ट आहे त्याचा.
रिझल्ट आहे ना?
हा.
आणि अं, अशा जर प- हे शेवटपर्यंत आपण जर केलं तर तुम्हाला उत्पन्नामध्ये पण काय वाटतं, वाढ होईल का नाही?
वा वाढ होईल ना.
कारण ज्या स्पीडने आपण चाललोय त्या स्पीडने निश्चितच उत्पन्नामध्ये पण वाढ होईल.
होणार, वाढ होणार.
अं, तुम्ही आमचं वापरून समाधानी आहे का?
हा, समाधानी.
बाकी शेतकऱ्यांना सांगताय का की अशा पद्धतीने सांगताय ना?
नाही, सांग सांगतोय ना, बाकीच्यांना बी सांगतोय, ही वापरा, वीस वीस वापरा, डायनामिक वापरा, शानदार वापरा, चौदा अठ्ठेचाळीस वापरा.
हा, आता आपण जी बुरशीनाशक जी दिलेली आहेत, ब्रावो दिलंय, शानदार दिलंय, तर ह्याच्यामुळं मरीचं काय?
हम्म. त्याच्यामुळे त्याची हुंगणी गेली, ही गेली.
हा, आता शिल्ड आपण उमणीसाठी घेतलं होतं, बरोबर?
हम्म. हा, तर हुंगणी गेली ना त्याची. पहिले झाड हे करत होती, करंट होती.
उमणी गेली, करंडत होती, आता अजिबात करंडत नाही.
हा, आता नाही.
आणि अं, शानदार आणि अं, ब्रावोमुळं मुळकूज वगैरे रोपं मिली का?
हा ना, ती मुळकोच काय अजिबात नाहीत मिळेल.
नाही मिळेल.
हा हा,
धन्यवाद.
धन्यवाद.